पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज सातव्या दिवशी भारतीय खेळाडूंचे शूटिंग, गोल्फ, तिरंदाजी, नेमबाज, ज्युडो, रोईंग, हॉकी, बॅडमिंटन, सेलिंग आणि ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारातले सामने होणार आहेत. पुरुष एकेरीत लक्ष्य सेनचा आज उपांत्यपूर्व फेरीतला सामना होणार आहे. तर रोईंगमध्ये बलराज पनवार अंतिम फेरीतला सामना खेळेल. हॉकीमध्ये भारतीय पुरुष संघाची लढत ऑस्ट्रेलियासोबत होणार आहे. नेमबाजीत महिलांच्या 25 मीटर पिस्तूल पात्रता फेरीत मनु भाकर आणि ईशा सिंगचा सामना होणार आहे. ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदा सहभागी झालेली तुलिका मान ज्युडोमध्ये 78 किलो वजनी गटात खेळेल. तिरंदाजीत रिकव मिश्र गटामध्ये अंकिता भाकत आणि धीरज बोम्मादेवरा खेळणार आहेत. पुरुषांच्या गोळाफेक पात्रता फेरीत तजिंदर पाल सिंगचा सामना होणार आहे. दरम्यान 2 वेळा ऑलिम्पिक पदक पटकावणारी PV सिंधूचं महिला एकेरीतलं उपांत्यपूर्व फेरीत आव्हान संपुष्टात आलं. चीनच्या खेळाडूकडून सिंधूचा 19-21, 14-21 असा सरळ गेममध्ये पराभव झाला.